न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
बहुजन क्रांती सेना पक्षाचे Maharahashtra उपाध्यक्ष सूर्यकांत भालेराव यांनी police अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर येथे बेमुदत उपोषणास कार्यकर्त्यांसह सुरुवात केली आहे. shirdi तील ग्रोमोर कंपनी फसवणूक प्रकरणी अहिल्यानगर police अधीक्षक कार्यालयाअंतर्गत कार्यरत स्थानिक गुन्हे शाखा एलसीबीचे निलंबित तुषार धाकराव, police उपनिरीक्षक मनोहर सीताराम गोसावी, police अंमलदार बापूसाहेब फुलाने, गणेश प्रभाकर भिंगारदे यांच्यासह सर्व संबंधित अधिकाऱ्यांच्या अवैध मालमत्तेची सखोल तपासणी करून सर्वांना बडतर्फ करण्यात यावे या मागणीसाठी, तसेच स्थानिक गुन्हे शाखा एलसीबी अहिल्यानगर विभागात नियुक्त police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांची त्वरित बदली करण्यात यावी या मागणीसाठी हे बेमुदत उपोषण सूर्यकांत भालेराव यांनी सुरू केलंय. यावेळी अनिल बाविस्कर, सुभाष मोरे, अक्कासाहेब रागपसरे तसेच इतर कार्यकर्ते उपोषणास बसले आहेत. यावेळी बोलताना भालेराव यांनी सांगितले की shirdi तील ग्रोमोर कंपनी फसवणूक प्रकरणी अहिल्यानगर police अधीक्षक कार्यालयाअंतर्गत कार्यरत स्थानिक गुन्हे शाखा एलसीबीचे निलंबित तुषार धाकराव, police उपनिरीक्षक मनोहर गोसावी, police अंमलदार बापूसाहेब फुलाने, गणेश भिंगारदे यांच्यासह सर्व संबंधित अधिकाऱ्यांच्या अवैध मालमत्तेची सखोल तपासणी करण्यात यावी, तसेच स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर येथे police निरीक्षक कबाडी यांना प्रमुख म्हणून बसविण्यात आले, ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहेत. अशा कबाडी यांची तात्काळ बदली करून त्यांच्या जागेवर अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंदे करणाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी चारित्र्य संपन्न कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याची मागणी त्यांनी police अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याकडे केली आहे.
ग्रोमर कंपनी प्रकरणी अहिल्यानगर police अधीक्षक कार्यालयाच्या अंतर्गत कार्यरत असलेले स्थानिक LCB शाखेचे निलंबित अधिकारी श्री तुषार धाकराव, police निरीक्षक श्री मनोहर सीताराम गोसावी, police अंमलदार बापूसाहेब फुलाने, गणेश प्रभाकर भिंगारदिवे यांच्यासह सर्व संबंधित अधिकाऱ्यांनी या कंपनी मालकाला धमकावून त्यांच्याकडून 1.5 कोटी रुपयाची खंडणी मागली आणि या खंडणी प्रकरणी सदर बातमी सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचल्यानंतर आदरणीय police अधीक्षक साहेबांनी अतिशय चांगली कामगिरी केली. या अधिकाऱ्यांवर कारवाई केली. कारवाई केल्यानंतर त्या खात्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या, कर्मचाऱ्यांच्या बदल्या केल्या. पण त्या अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करत असताना LCBचे जे प्रमुख म्हणून ज्यांना प्रमुख बसवलेले आहे, हे जे कबाडे साहेब आहेत यांच्यावरही जळगावला चाळीसगावला जळगाव जिल्ह्यातील चाळीसगावमध्ये राखुंडे या सर्वसामान्य व्यावसायिकाकडं पोस्को अंतर्गत कारवाई करतो म्हणून त्याला धमकून त्याच्याकडून 1.5 लाख रुपये खंडणी उकळण्याच्या प्रकरणामध्ये आमदार मंगेश चव्हाण यांनी आवाज उठवला आणि मंगेश चव्हाण यांच्या सातत्याच्या पाठपुराव्यामुळे कबाडी साहेबांची ही कंट्रोलला बदली झाली. कंट्रोलनंतर त्यांनी त्यांचे राजकीय संबंध असल्यामुळं त्यांनी नगरला बदली केली आणि त्या राजकीय संबंधांचा फायदा घेऊन त्यांनी या ठिकाणी LCBचं प्रमुख म्हणून या ठिकाणी त्यांना बसवण्यात आलं, हे अत्यंत चुकीचं आहे. एकीकडं ज्या लोकांनी भ्रष्टाचार केला, ज्या लोकांनी खंडण्या वसूल केल्या, त्यांना तुम्ही वॉशआउट केलं, त्यांना तुम्ही काढून टाकलं, त्यांच्यावर तुम्ही कारवाई केली आणि याच खात्याचा प्रमुख म्हणून आदरणीय कबाडी साहेबांना बसवलं की ज्यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झालेले आहे. मी माझ्या बहुजन क्रांती सेना या पक्षाच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो की कबाडी साहेबांची तात्काळ त्या ठिकाणी बदली करून त्या ठिकाणी स्वच्छ, चारित्र्य संपन्नशील आणि कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याची नियुक्ती करावी, सिंगम टाइम अधिकाऱ्याची नियुक्ती करावी आणि या 2 नंबरच्या व्यावसायिकांकडून पत्त्याचे क्लब असेल, गांजा विक्री करणारे असेल, जुगार विक्री करणारे असेल, मटका, पेट्रोल, बायोडिझेल अशा अनेक प्रकारच्या अवैध धंदे करणाऱ्यांवर अंकुश ठेवण्यासाठी LCBचा प्रमुख हा चारित्र्य संपन्न आणि एक कर्तव्यदक्ष अधिकारी असला पाहिजे. म्हणून त्या ठिकाणाहून कबाडी साहेबांची बदली करून त्या ठिकाणी दुसऱ्या अधिकाऱ्याची नियुक्ती करावी अशी मी आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आदरणीय police अधीक्षक साहेबांना, घारगे साहेबांना या ठिकाणी विनंती करतो की आपण खूप चांगलं काम केलं, आपण पूर्ण LCB washout केली, पण LCBचा प्रमुख हा भ्रष्टाचारी बसवलेला आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे.
न्यूज सुपर वन साठी abhi sonawane, अहिल्यानगर.